जय काडसिद्ध. आमचे परममित्र आणि गुरुबंधू विश्वनाथ महाराज यांचा आज 10वा पुण्यतिथी महोत्सव आहे. मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय बाचणी मठावर. खरं म्हणजे मी थोडक्यातच विश्वनाथबद्दल दोन तीन गोष्टी सांगणार आहे. काही काय झालं, मला आठवण झाली की 31 जानेवारी 99 ह्या दिवशी पौर्णिमा उत्सव, बाचणीला पौर्णिमा उत्सव ठेवला होता आणि आम्ही सगळे महाराजांबरोबर तिथे गेलो होतो. आणि विश्वनाथ महाराजांनी बांधलेला वरती मठ, बाचणीचा वरती मठ पाहिला आणि खाली कार्यक्रम ठेवला होता. अर्थात सगळ्या बाचणी गावात कार्यक्रम होता, सगळे ग्रामस्थ वगैरे आलेले होते, कळलं की नाही. त्यावेळेला महाराज म्हणाले होते, महाराजांनी प्रवचनात सांगितलं होतं की मी स्वतः गुरुची सेवा कशी केली, अगदी म्हणजे एका एका मैला मैलावरून म्हणे गुरुजीला, माझ्या सद्गुरूला म्हणे मी पाणी आणून द्यायचो आणि इतकंच नाही मी भाकऱ्या करायचो, भाकऱ्या, हे महाराजांनी सांगितलं. आणि विश्वनाथने सुद्धा महाराजांची तशी सेवा केलेली आहे. खरं म्हणजे जेव्हा महाराज एका कार्यक्रमासाठी बाचणीला गेले होते आणि त्यावेळेला ते काहीतरी शोधत होते, तर विश्वनाथने विचारलं, महाराज बाप्पा बाप्पा काय शोधताय तुम्ही? अरे मी तुला शोधतोय, काय राहिलं काय तुमचं इथं, तू राहिलंस म्हणे. आणि योगायोगाने विश्वनाथ कणेरी मठावर राहायला आला आणि 12 वर्ष त्याने तिथे कारभार केला. लक्षात घ्या, 12 वर्ष सगळा मठाचा कारभार तो सांभाळला. आणि महाराज खरं म्हणजे विश्वनाथलाच मठाधिपती बनवणार होते, पण त्याने सांगितलं नाही म्हणे. म्हणजे काही गोष्टी अशा असतात. आणि <laughs> विश्वनाथचं म्हणणं असं असायचं, महाराज कसं करायचे, जडण घडण चढण उतरण आणि कुतरण. म्हणजे महाराजांनी आम्हाला इथे आणलं, आमची जडण जडण घडण सगळी केली, हां, नंतर चढण आम्हाला वरती चढवलं पण, आणि उतरण खाली उतरवलं, आणि कुतरण, कुतरण म्हणजे आता कसं अगदी कुत्र्यासारखं, म्हणजे आता काय, म्हणजे कशी तयारी करून घेतात बघा महाराज. आणि महाराज त्याला मठाधिपती बनवणार होते, पण ते योगायोगाने ठीक आहे, अनेक घटना घडतात, त्यामध्ये राजकारण पण अनेक असतात. पण विश्वनाथबद्दल मला खास काय सांगायचं आहे, वयाच्या म्हणजे त्याचा जन्म आहे 1956चा जन्म आहे. अर्थात सगळ्या मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, माझा मित्र असल्यामुळे आणि माझ्याबरोबर बरंचसं त्याचं वागणं फिरणं होत असल्यामुळे, आणि मी सुद्धा बाचणीला बऱ्याच वेळाला विश्वनाथ बरोबर गेलेला आहे, कळलं की नाही. आणि त्याचा 1956चा जन्म आहे. पण त्याने इथे ना गावामध्ये ना शिवमंदिर बांधलं आहे आणि कधी ते वयाच्या 12व्या वर्षी त्याने शिवमंदिर बांधलेलं आहे. आणि त्या मंदिरात मी स्वतः गेलो आहे, त्या तिथे पूजा पण केलेली आहे. त्याचं म्हणणं असायचं, ठीक आहे भाऊ म्हणे, आपण शाळा शिकून गेलो, पण ही शाळा इतरांसाठी टिकली पाहिजे ना, इतरांसाठी टिकली पाहिजे ना. ते टिकवण्याचं कार्य त्यांनी केलं. त्यांनी काय केलं, बाजूला जो त्यांचा मठ होता ना टेकडी, त्या टेकडीवरती त्यांनी सगळी जागा विकत घेतली. योगायोगाने त्याला 72 साली ते आपण म्हणतात ना, लॉटरी लागली होती. ठीक आहे, त्या सगळ्याचा उपयोग त्यांनी हे गुरुकार्यासाठी केलं. आणि तिथे त्यांनी आणि ते हे आता हे जे बाचणीचं जे मंदिर जे आहे ना, ते आमच्या ह्या विश्वनाथच्या निस्सीम गुरुभक्तीचं प्रतीक म्हणून समजलं जाईल. आणि त्यानंतर मग महाराजांनी देह सोडल्यानंतर त्यांनी तिथे बरेचसं कार्य सुरू केलं, रेग्युलर प्रवचनं सुरू केली. मला सुद्धा बऱ्याच वेळा त्यांनी बोलावलेलं होतं. आणि विश्वनाथचं कसं होतं म्हणजे एक साधा सिंपल म्हणतात ना, आणि इतकंच नाही आहे, आदर्श शेतकरी म्हणून तो अमेरिकेला गेला होता. आणि जेव्हा अमेरिकेला गेला होता ना, त्या क्लिंटन बरोबर त्याचं बोलणं झालेलं आहे. क्लिंटन बरोबर, लक्षात घ्या, त्यावेळेला अमेरिकेचा प्रेसिडेंट क्लिंटन होता. म्हणजे अशा पद्धतीने कळलं. आणि पेलवान पेलवान म्हणजे सांगतो तुम्हाला मी, आम्ही जेव्हा नेपाळला गेलो होतो ना, महाराजांबरोबर नेपाळच्या सहलीला आम्ही गेलो होतो. आणि तिथे ना नारळ विकायचे, नारळ. आणि तिथे त्यांनी त्या गुदग्याने नारळ फोडलेला आहे. तो विकणारा पण एकदम चकित झाला, कारण म्हणजे असं ते पेलवान होता, पेलवान, कळलं ना. पण कसा खूप शुद्ध मनाचा, शुद्ध निष्काम आणि गुरुभक्तीला प्राधान्य. महाराजांनी त्याच्या अनेक प्रकारे टेस्ट घेतलेल्या आहेत, पण सगळ्या परीक्षांमध्ये तो उतरलेला आहे, लक्षात घ्या, कळलं ना. आणि आत्ता त्यांनी हे बाचणीला जे गुरुदेव आश्रम मंदिर जे निर्माण केलंय ना, आता तिथे बरेच आपले कार्यक्रम होतात. आज सुद्धा मोठा कार्यक्रम तिथे होणार आहे. आपली पुण्याची मंडळी पण तिथे जायची, मुंबईहून शोभाताई पण तिथे गेलेल्या होत्या कार्यक्रमासाठी. म्हणजे कसं होतं बघा, भक्ती आपण स्वतः मुक्त. आणि मजा अशी की त्या ज्या दिवशी त्यांनी देह सोडला ना, त्याच्या एक दिवस अगोदर संपूर्ण गावभर फिरून सगळ्यांना सांगितलं की उद्या म्हणे मठावर सगळ्यांनी यायचं, मोठा कार्यक्रम आहे. आणि मोठा कार्यक्रम काय, रात्री त्यांनी देह सोडला आणि सकाळी सगळी त्याच्या म्हणजे अंत्ययात्रेची सगळी तयारी होती. हा मोठा. आणि गावात फिरून सगळ्यांना सांगितलं की उद्या मठावर मोठा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी यायचं म्हणून. बघा कसं असतं, म्हणजे गुरुपुत्र कसं असतं बघा, निर्भय निशंक, आणि त्याचा तेवढाच निश्चय पक्का होता. अवलिया होता तो, अवलिया होता, कळलं ना. तर असा हा आमचा मित्र, ठीक आहे, लवकरच यांनी देह सोडलेला आहे, पण त्याचं कार्य चालू आहे, कार्य चालू आहे. अजून खूप छान सुंदर प्रकारे कार्य चालतं. तिथे शांतीलाल म्हणून त्याचा भाऊ आहे, नंतर एकनाथ म्हणून आणखी एक नातेवाईक आहे, आणि सगळे नातेवाईक तिथे फार सुंदर कार्य करतायत. म्हणजे हे बघितलं की समाधान वाटतं बघा. म्हणजे कसं होतं, आता हा महाराजांचं जसं कुसुमताईने पुण्याला मठ तयार केला, तसं आमच्या विश्वनाथनी कुठे मठ तयार केला, बाचणीला मठ तयार करायचा. महाराज म्हणायचे ना, आम्ही नऊ रत्न जमा केले, त्या नऊ रत्नामधला विश्वनाथ हे एक रत्न होतं, रत्न होतं. तर आज त्याची पुण्यतिथी आहे, त्याच्या कार्याची थोडक्यात आपल्याला ओळख करून द्यावी एवढ्याचसाठी मी हा शब्द प्रपंच केलेला आहे.
कळलं की नाही? तर असं विश्वनाथची आठवण तर आहेच. आमचा खूप जवळचा मित्र आहे तो, कळलं? आणि महाराजांबरोबर पक्की निष्ठा श्रद्धा असलेली, कळलं ना? तर विश्वनाथबद्दल बोलायचं म्हटलं तर 5 मिनिटात काय सांगणार मी? तरीसुद्धा आज श्रद्धा भक्तीने मी विश्वनाथला नमस्कार करतो. आणि त्याचबरोबर आपण विश्वनाथनी गुरुभक्ती केली, गुरुभक्ती केली, लक्षात घ्या. विश्वनाथनी खूप मोठं कार्य केले. 12 वर्ष मठाची जे कारभार त्याने सगळा सांभाळलेला आहे महाराजांच्या आणि अध्यक्षतेखाली, कळलं ना? पण आणि महाराजांनी अनेक परीक्षा घेतल्या आणि सगळ्या परीक्षेत तो उत्तीर्ण झाला, लक्षात घ्या. इतकंच नाही, गगनगिरी महाराजांचं पण खूप जवळचं सान्निध्य होतं विश्वनाथ बरोबर, कळलं ना? तर अशा आमच्या विश्वनाथला आम्ही पुनश्च नमस्कार करतो, शतशत नमन, कळलं ना? आणि त्यांनी जे कार्य चालू ठेवलेलं आहे ते कार्य असंच वृद्धिंगत व्हावं. आपण म्हणतो ना, आपण तरेल नव्हे ते नवल, कुळे उद्धरील सर्वांची तो. तर सगळ्यांसाठी त्यांनी म्हटलं ना, 12व्या वर्षी बांधलेलं मंदिर, कळलं ना? म्हणजे आपण शाळा शिकून गेलो पण इतरांसाठी शाळा राहिली पाहिजे. तर ती शाळा निर्माण करण्याचं कार्य विश्वनाथने केलेलं आहे. ते आज त्याच्या पुण्यतिथीच्या प्रसंगी मी त्याला शतशत नमन करतो. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.